आधी वंदू या भगवंता, आधी वंदू या भगवंता, मायभूमी भारत माता.
सर्वधर्म शांती समता, गुरुजन माता पिता, राष्ट्राचा पालन करता, निसर्ग अन्नदाता, वैज्ञानिक रक्षण करता, माता भगिनी भ्राता.
स्मरू पुराण बायबल गीता, स्मरू पुराण बायबल गीता, आता गिरू एकच कित्ता, आता गिरू एकच कित्ता.
आळवूया गुणवत्ता, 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता,
गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता, गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या मोठ्या धैर्याला, दगड गोटे खाऊनी चालवली तू शाळा. घराबाहेर काढले गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या त्रासाला. तिसरी माझी ओवी ग तुझ्या मोठ्या मनाला, फसलेल्या विधवेचा सांभाळ तू केला. अनाथनी अबलांचे माय बाप होनी, यशवंत बाळाला दत्तक घेतला.
चौथी ओवी गायली तुझ्या थोर हृदयाला. माणुसकीचा झरा ज्यात नित्य गवाहिला. ज्योतिबांची सावली नाही तू राहिली. सत्यधर्म प्रकाशात तेजान तळपली. दुःखितांच्या सेवेत देह तू ठेविला. स्मरण तुझे करुनी वसा मी घेतला. भगिनींना जागवीन संघटित करीन. ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन. ज्ञानज्योत लावीन हेच तुला नमन.
वरदान सावित्री माता दे आम्हा वरदान, दे आम्हा वरदान सावित्री माता दे आम्हा वरदान, दे आम्हा वरदान सावित्री माता दे आम्हा वरदान. तूच आमुची विद्यादाती, दे आम्हाला सदैव सुमती. तूच आमुची विद्यादाती, दे आम्हाला सदैव सुमती. आम्ही बालके सान सावित्री माता दे आम्हा वरदान, दे आम्हा वरदान सावित्री माता दे आम्हा वरदान. तुझ्या कृपेने आमुची ख्याती, दे आम्हाला सदैव सुमती. तुझ्या कृपेने आमुची ख्याती, दे आम्हाला सदैव सुमती. हेची मागतो दान सावित्री माता दे आम्हा वरदान, दे आम्हा वरदान सावित्री माता दे आम्हा वरदान, दे आम्हा वरदान, दे आम्हा वरदान.
ब्रह्म दिसे
एकच सोने अनेक लेणे. बाळी आणि बुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. एकच माती अनेक भिंती. एकच माती आणि रांजण आणि सुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे.
आणि
सुगडे जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे.